अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र सरकार मनोज रंगांच्या प्रत्येक मागणी समोर झुकेल अशी परिस्थिती राहिलेली नाही प्रकाश अण्णा शेंडगे यांची माहिती यापूर्वी आम्हाला वाटत होतं सरकार घाबरतंय काल पहिल्यांदाच मुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीस अजित पवार यांनी आपली भूमिका मांडली आता असं वातावरण तयार झालंय की सरकार मनोज जरांग प्रत्येक मागणीला झुकणार नाही मी असं म्हणणार नाही की जरांगे घाबरले आता परिस्थिती निर्माण झाली की सरकारने देखील आक्रमक पवित्र घेतलं सामाजिक न्यायाचा लढा माझी विनंती आहे की मराठा समाजाच्या नेत्यांना आणखी महाराष्ट्रातील वातावरण न तापवता ओबीसी वाद आता संपवला पाहिजे मराठा समाजानं सरकारनं दिलेलं आरक्षण घ्यावं त्याला आमचा सुद्धा पाठिंबा आहे सगे फक्त सगळे सोये नसून गणगोत आणि शपथपत्र आहे हरकती मागवल्या होत्या तेव्हा ओबीसी व भटक्या विमुक्तांनी दहा लाखांच्या वर हरकती दिल्या या हरकतीमुळे सरकारला हा अध्यादेश काढणं सोपं जाणार नाही मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देण्यासाठी आमचा विरोध आहे सगळे सोयऱ्यांच्या जी आमचा विरोध आहे भविष्यात आमचा ओबीसी पक्ष व वंचित बहुजन आघाडी एकत्र आल्यास क्रांती होईल बारामतीत ननंद भाऊजाई ही लढाई आपणास पाहायला मिळणार आहे बारामतीत ओबीसींचा तगडा उमेदवार देणार आहोत या तिरंगी लढतीत आमचा उमेदवार निवडून येणार आहे दोन उमेदवार जे आहेत धनंद नऊजाईची लढाई त्या ठिकाणी होत आहे असं आपल्याला सगळ्यांना पाहिले आपण पाहिलेलं आहे पण त्या ठिकाणी ओबीसीचा जो आहे त्या ठिकाणी तगडा उमेदवार जो त्या ठिकाणी आम्ही देणार आहोत आणि या तिरंगी लढतीमध्ये विजय जो आहे तो आपल्याला नक्कीच ओबीसीच्या उमेदवाराचा झालेला आपल्याला पाहायला मिळेल ही लढत अतिशय रंगतदार होणार आहे आणि आम्ही आता वेट आणि व आमच्याकडे पासता तकडे उमेदवार आमच्याकडे आलेले आहेत आम्ही थोड्या दिवसात आठवड्या भागात आमचा उमेदवार बारामतीचा जो आहे तो आम्ही नक्की जाहीर करू बारामती लढाई सुद्धा विविध विस्थापितांची लढाई जी आहे ती आम्ही या ठिकाणी आपल्याला झालेली दिसेल आणि त्यात विजय जो आहे तो विस्थापिताचा झालेला असेल हे पहा कसं आहे की या ठिकाणी ओबीसी आणि दलित हा जर एकत्र आला तर या महाराष्ट्रामध्ये मोठी राजकीय आणि सामाजिक व्यक्ती धारा राहणार नाही त्याची प्रक्रिया जी आहे ती या महाराष्ट्रामध्ये आम्ही या यापूर्वी सुरू केलेली आहे यापूर्वी लाखा लाखांचे आम्ही तीन मेळावे झालेले आहेत या ठिकाणी चौथा मेळावा जो आहे तो आज परभणीमध्ये या ठिकाणी होत आहे त्या ठिकाणीसुद्धा लाखाचा जनसमुदाय त्या ठिकाणी येत आहे त्या ठिकाणी ओबीसी मुक्त आणि दलित हे सगळे समाज जे आहेत एकत्रितपणे या ठिकाणी एक महाएलगार जो आहे तो या ठिकाणी करणार आहोत आणि हे दलित आणि ओबीसी ह्या सगळ्या चळवळी एकत्र येण्याची प्रक्रिया जी आहे निमित्ताने झालेले मला पूर्ण आशय आहे की भविष्यात आंबेडकर साहेबांचा पक्ष आणि आमचा ओबीसी बहुजन पार्टी जी आहे ते एकत्रित आल्यात या राज्यामध्ये क्रांती झाल्याशिवाय राहणार झाली का राजकारणा हे पहा आमचा पक्ष सापडून आता दहा बारा दिवस झालेले आहेत आणि त्यामुळे ही चर्चा जी आहे आता आमचे आता मेळावे सुरू आहेत मेळाव्यातून आमच्या म्हणजे ग्राउंड लेव्हलला जे आहेत समाज जे आहे एकत्रितपणे करण्याची प्रक्रिया आमची सुरू आहे ही ही आता झाल्या झाल्या आमची नक्की चर्चा जी आहे ती चर्चा आम्ही करू प्रस्ताव तुम्ही दिला त्यांच्याकडून आमचा प्रस्ताव आता त्यांचा त्यांना आज किंवा उद्यापर्यंत आमचा प्रस्ताव त्यांना जाईल आमचं लेखी पत्र सुद्धा त्यांना तसं जाणार आहे आणि या ठिकाणी जी गाव गावागावामध्ये गा ग्रामपंचायतीमध्ये ज्यावेळी ह्या दलित असतील तेली माळी साळी कोष्टी कुमार धनगे ओडाव हे एकत्र आले तर महाराष्ट्रामध्ये सरपंच सुद्धा जो आहे तो मराठा समाजाचा कुठल्याही प्रस्थापित समाजाचा होऊ शकत नाहीये ही भावना आता दलितांच्या मध्ये झालेली आहे मध्ये मध्ये झालेली झालेली आहे आहे त्यामुळे हे जे समीकरण जे आहे हे समी समीकरण जे आहे ते आता हे ये जवळपास येत चाललेलं आहे आणि थोड्याच दिवसात जे आहे तर आमच्या एकत्रीकरणाच्या जा सुद्धा या ठिकाणी करण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू यापूर्वी अशीच भूमिका आम्हाला वाटत होती की सरकार याला घाबरते पण काल पहिल्यांदा जर ही भूमिका मुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीस आणि अजितदा मांडली त्यामुळं असं असं एक वातावरण निर्माण झाले की आता सरकार मात्र जे आहे आता सरकार मनोज दबांगीच्या प्रत्येक मागणी पुढे झुकेल अशी परिस्थिती नाही आता तो त्यांचा निर्णय त्यांनी कशासाठी घेतला त्यालाच माहिती आहे मी असं म्हणणार नाही की जरांगे घाबरले किंवा किंवा सरकारने हे केलं पण पर एकंदरीत परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की आता सरकार सुद्धा जे आहे ते आक्रमक पवित्र झालेलं दिसतंय त्यामुळं हा सामाजिक न्यायाच्या लढाई लढा जो आहे तर माझी विनंती आहे मराठा समाज नेत्यांना सुद्धा आता आणखीन वातावरण जे आहे महाराष्ट्रातलं आता न तापवता या ठिकाणी आता आणि मराठा हा वाद आता संपवला पाहिजे जे महाराष्ट्र सरकारने टिकणारं आरक्षण दिलेलं आहे त्या ठिकाणी आपण ते घ्यावं त्याला आमचाही पाठिंबा राहील आणि भविष्यात सुद्धा त्या त्याच्या मागे आम्ही राहू आम्ही शुभेच्छा देतोय की ते कोर्टामध्ये टिकावं अशाही शुभेच्छा आम्ही देत आहे कारण हा विषय जो आरक्षणाचा जो आहे तो आता या ठिकाणी कुठेतरी वाद मिटला गेला पाहिजे कारण गावागावामध्ये या हा महाराष्ट्रामध्ये गाव कुशाबाहेर आणि गावामध्ये राहणारा जो समाज जो आहे एकत्रितपणे या ठिकाणी नंतर ना गेल्या अनेक वर्षापासून पाहिलेला आहे एक सामाजिक न्यायाचा सलोखा या महाराष्ट्रामध्ये झालेला दिसला दिसला होता पण आता ह्या मराठा समाज ओबीसी मध्येच मागणी केल्यामुळं हा हा जो आहे हा सामाजिक सलोखा बिघडलेला आहे तो पुन्हा एकत्रित करण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करावा अशी विनंती मी या ठिकाणी केवळ आम्ही कुणाच्या हक्काचं मागितलेलं नाही आमच्याही हक्काचं आमच्या गरीब समाजाच्या ताटातलं कोणी मागू नये अशी अशी विनंती मी सगळ्यांना करतो आणि पुन्हा एकदा सरकारला आम्ही इशारा देतो की आपण कुठल्याही परिस्थितीत आता जे काय केले ते आपण प्रमाणापेक्षा जास्त आपण हे स्टेप्स घेतलेले आहेत आता आणखीन एखादी स्टेप्स ओबीसीच्या विरुद्ध घेतली तर मग मात्र ओबीसीच्या रोषाला आपल्याला सामोरे जावं लागेल ओबीसीची साठ टक्के वोट बँक आहे आणि त्याला घालवणं हे कुठल्याही सरकारला ना परवडणार ना ना। नाही कसं आहे की मुळात तर या महाराष्ट्रात तमाम ओबीसी आणि भटक्यामुक्तांना मराठा समाजाला कुणबींचे दाखले देऊन त्या ठिकाणी ओबीसी मध्ये घेण्यासाठी स्पष्ट केलेलं आहे त्यामध्ये जो सगळे जो अध्यादेश जो काढणार आहे त्या अध्यादेशामध्ये नुसतं सगळे नाही आहे त्या ठिकाणी गणगोतपण आहे आणि त्यामध्ये शपथ शपथपत्र सुद्धा आहे आणि ते जे अध्यादेश जे आहे ते अध्यादेश काढणार आहे त्यांना हरकती मागवल्या होत्या त्या ठिकाणी ओबीसी आणि भटक्यामुक्त त्यांनी जवळपास दहा लाखाच्या आसपास ज्या आहेत त्या हरकती आम्ही दिलेल्या आहेत त्यामुळे सरकारला तेवढं सोपं जाणार नाहीये की तो अध्यादेश काढणं आणि जर अशा प्रकारे जर अध्यादेश काढून जर पुन्हा आणि ओबीसी सत्यानं जर होणार असेल महाराष्ट्रामध्ये तर ओबीसी हा या महाराष्ट्रातला शांत बसणार नाही तो सुद्धा जो आहे आंदोलन त्या ठिकाणी आम्ही करू शकतो आम्ही आतापर्यंत सरकारला सहकार्य केलेलं आहे आणि सरकारनं जी आता भूमिका घेतलेली आहे की मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्यायचं त्या ठिकाणी पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण रेसिबीस दिलेलं आहे त्या ठिकाणी कायदा करून दिलेला आहे त्याचं आम्ही समर्थन केलेलं आहे आम्ही सरकारचं अभिनंदनही केलेलं आहे की एक चांगलं टिकणारं आरक्षण तुम्ही मराठा समाज दिलेलं आहे पण असं असताना जर सरकार दुसरीकडे जर ओबीसीचा आरक्षणाचा जर सत्यानंच करणार असेल तर त्याला मात्र ओबीसीचा स्पष्ट विभाग असेल कुठल्याही परिस्थितीत हे सगळेच वैरे आणि गणगोत आणि शपथपत्र हे ना ओबीसी न मान्य आहे ना भटक्या मुक्ताना मान्य आहे ना, ना, ना शेड्यूल ट्राईबला मान्य आहे कारण शेड्यूल कास्टला मान्य आहे कारण या अध्यादेशाचा परिणाम जो आहे तो शेड्यूल कास्टमध्ये सुद्धा होणार आहे शेड्यूल ट्राईबमध्ये सुद्धा होणार आहे शपथ दिली की तो शेड्यूल कास्ट होणार आहे शपथ दिली की तो एसटी होणार आहे इतका सोपा मार्ग जो आहे तो आपल्या घटनेमध्ये लिहिलेला नाही त्यामुळे अशा प्रकारे सगळ्या सोयमे आणि गणगोताचा जी जो आहे तो काढण्याला स्पष्टपणे विरोध आहे जर सरकारनं तसं तशी हिंमत केली तर मात्र सरकारला ओबीसी आणि भटके दोन हात जे आहेत ते करावे लागणार त्याची जबाबदारी सरकारमध्ये असेल आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये जे आहे ते मात्र या सरकारला घरचा रस्ता दाखवल्याशिवाय हा ओबीसी आणि भटके मुक्त शांत बसणार नाही बेधडा निर्भीड बिंधास मांडणी करणारा खबऱ्या लाईक